सर्वांना नमस्कार. माझ्या कवितेचं नाव आहे गरजून उठ तू बळीराजा. बळीराजाच्या नावानं चांगभल बोला, गरजून उठ तू बळीराजा, कवी सांगतो पुन्हा. ऊन वारा पाऊस झेलित डोई रात्रंदिनी, गंगा सिंधू सरस्वती यमुना शिवना सुकना अंबडी, नद्या देती अम्मा जीवनभर शेतीला पाणी. गरजून उठ तू बळीराजा, कवी सांगतो पुन्हा. भोळी बाबडी मानस काम करी शेतावरी, रक्ताच केलं पाणी तेव्हा पिकवली मोत्याची शेती. काळ्या आईच्या कुशीत पेरली जीवनाची भाकरी, गरजून उठ तू बळीराजा, कवी सांगतो पुन्हा. बळीराजा मर्द रांगडा कष्ट करी शेत करी गडी, संकटाशी देतो सामना जगून उठतो पुन्हा. पेटून उठतील सार रान, एकजुटीन करूया कामाता. गरजून उठ तू बळीराजा, कवी सांगतो पुन्हा. पेर तेव्हा सांगतो अम्मा पुन्हा पुन्हा, वा जागे आता उठा करा पेरणी. गरजून उठ तू बळीराजा, कवी सांगतो पुन्हा. गरजून उठ तू बळीराजा, कवी सांगतो पुन्हा. आम्ही बळीराजा घाबरलो कधी नाही संकटाशी, उन्हात पडती घामाच्या धारा सतत गारावानी. आयुष्यभर केली त्यानं सेवा धरतीची, गरजून उठ तू बळीराजा, कवी सांगतो पुन्हा. आई बाप पायी शेताकड एकटक उपाशी पोटी, आई लाजाळू वाणी प्रेमळ हात फिरवी पाठीवरुनी. कवी Shriram Dabke म्हणे बापा आयुष्याची शिदोरी, गरजून उठ तू बळीराजा, कवी सांगतो पुन्हा. अरे भल्या माणसा माणसा माग नुसकीने वाग जरा, अन राजा राणीचा संसार फुलून उभा करा जरा. तोच देव दुनियेत आज खरा अंत पाही, गरजून उठ तू बळीराजा, कवी सांगतो पुन्हा. काम पेरणी लावणी खुरपणी सोंगणी, उपकार बळीराजाच अन काळ्या भूमीच सार. गोरगरिबाचा अन्नदाता तोच खरा पोशिंदा, गरजून उठ तू बळीराजा, कवी सांगतो पुन्हा. हिरवागार मळा वरतून पडती गारा, येतो सोसाट्याचा वारा उसाला येतो तुरा. शेताला येऊन जा गळ्याला फास लागण्याआधी साहेबा, गरजून उठ तू बळीराजा, कवी सांगतो पुन्हा. पुन्हा पुन्हा कवळ्या कळ्या कोमजण्या आधी साहेबा, भाव ठरण्याआधी पाहून जा परिस्थिती. दुःखात मलम होऊन जीवदान देऊन जा, गरजून उठ तू बळीराजा, कवी सांगतो पुन्हा. बळीराजाच्या नावानं चांग भल बोला, गरजून उठ तू बळीराजा, कवी सांगतो पुन्हा. गरजून उठ तू बळीराजा, कवी सांगतो पुन्हा.